नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोडेगावमधील तागड मामा यांच्याकडील कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला मित्रांनो, सुरू करूया आजचे कांद्याचे बाजारभाव. नेवासा बाजार समिती उपबाजार घोडेगाव येथे चार नऊ दोन हजार चोवीस या रोजी तागड मामा यांच्याकडे बेचाळीस हजार तीनशे तेवीस क्विंटलची आवक झाली. सॉरी बेचाळीस हजार तीनशे तेवीस गोण्यांची आवक झाली. एकूण वजन तेवीस लाख अठ्याहत्तर हजार एकशे सत्तावीस असे होते. आज गावरान उन्हाळी फुलगोळा मालाला चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये असा दर मिळाला. मुक्कल मोठ्या मालाला चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये असा दर मिळाला. मीडियम मोठ्या मालाला चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये असा दर मिळाला. गोलटी कांद्याला तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपये असा दर मिळाला. गोल्टा कांद्याला तीन हजार आठशे ते चार हजार रुपये असा दर मिळाला. जोड कांदा व बदला माल एक हजार पाचशे, दोन हजार, दोन हजार पाचशे, दोन हजार सातशे, तीन हजार रुपये, तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे रुपये असा दर मिळाला. अपवादात्मक अपवादात्मक बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपये असे राहिले. मित्रांनो, व्हिडिओतून निरोप घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत.